हाय, नमस्कार, मी संजय आवटे. तुमच्यापैकी बहुतेकांना आता माहिती झालंच असेल की मी लंडनमध्ये आहे. मला बरेच जण असं म्हणाले की लंडनमध्ये काही फिरताय, बघताय की फक्त लिहित आहात? पण खरं म्हणजे लंडनमध्ये फिरताना, भटकताना मला असं वाटलं की हे सगळं लिहिलं पाहिजे, त्या त्यावेळी बोललं पाहिजे. आणि आत्ता मला असं वाटलं की हे प्रत्यक्ष दाखवणं पण फार आवश्यक आहे. खरं म्हणजे कनेक्टिव्हिटी फारशी नाही आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटलं की हे फार महत्त्वाचं आहे, कारण मी आत्ता लंडनमध्ये ज्या ठिकाणी आहे ते फार महत्त्वाचं आहे. ते आहे Kings Henry Road. Kings Henry Road हा आपल्या इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा रस्ता आहे. याच रस्त्यावर Dr.Babasaheb Ambedkar यांचं घर आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी मी आता आलेलो आहे. बाबासाहेबांच्या घराचा पत्ता अनेकांना माहिती असेल. त्यांच्या अनेक पत्रांमध्ये, अनेक याच्यामध्ये उल्लेख आहे. 10 KHR म्हणजे 10 किंग हेनरीज रोड हा बाबासाहेबांचा घराचा पत्ता होता. खरं म्हणजे बाबासाहेब लंडनमध्ये बराच काळ होते, बऱ्याच वेळा होते आणि त्यामुळे त्यांनी घरं सुद्धा वेगवेगळी त्यांची होती, पत्ते पण बऱ्यापैकी वेगवेगळे होते. पण त्यापैकी 10 KHR या घरी ते जास्त काळ राहिले असं दिसतंय. आणि एवढंच नाही तर या घराविषयी त्यांना आस्था होती, ममत्व होतं. त्यामुळे या घरामध्ये येताना मला स्वतःलाही खरंच आपण पुन्हा बाबासाहेबांना भेटतोय असं वाटत होतं. 10 KHR. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या अनेक आठवणी या घराशी, या पत्त्याशी, या रस्त्याशी निगडीत आहे. बाबासाहेब आंबेडकर प्रत्यक्षात लंडनला आले पहिल्यांदा 1916 मध्ये. मजा अशी आहे की गांधी, नेहरू, आंबेडकर तिघांचंही लंडनला येणं झालं आणि तिघांच्या आयुष्यामध्ये लंडन हे फार महत्वाचं आहे. महात्मा गांधी 1888 मध्ये लंडनला आले. मी परवा एका ठिकाणी लिहिलं होतं की महात्मा गांधी 1888ला जेव्हा लंडनला आले तेव्हा बाबासाहेबांचा आणखी जन्मही व्हायचा होता. त्यानंतर 1905 मध्ये जवाहरलाल नेहरू हॅरो स्कूलमध्ये आले आणि बाबासाहेब 1916 मध्ये जेव्हा लंडनला आले, हे गंमत बघा, खरं म्हणजे 1913 मध्ये बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये ऍडमिशन घेतलं, प्रवेश घेतला, तिथे MA झाले आणि PhD पण जवळपास पूर्ण झालेली होती. त्यांना बडोदा विद्यापीठाची, खरं म्हणजे बडोदा राज्याची संस्थानाची फेलोशिप होती, स्कॉलरशिप होती आणि सयाजीराव गायकवाड यांचं बाबासाहेबांवर खास प्रेम होतं. त्यांना माहिती होतं की हा फार महत्वाचा माणूस आहे आणि त्यामुळे त्यांना ती फेलोशिप दिलेली होती. पण त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी होत्या, बरेच अडसर होते. ठरलं असं होतं की जेव्हा तुमचं सगळं शिक्षण पूर्ण होईल तेव्हा संस्थानामध्ये 10 वर्ष तुम्ही काम केलं पाहिजे. 1916 मध्ये Dr.Babasaheb Ambedkar इथे आले तेव्हा कोलंबिया विद्यापीठाची बऱ्यापैकी त्यांची पदवी MA झालेलं होतं आणि PhD जवळपास पूर्ण झाल्यात जमा होतं, पण इथं यावं आणि लंडनमध्ये शिकावं असं त्यांच्या मनात होतं. दोन गोष्टी होत्या. एक म्हणजे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये शिकलं पाहिजे ही त्यांची इच्छा होती आणि त्याशिवाय बॅरिस्टर पण झालं पाहिजे, बार ॲट लॉ, वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे, म्हणून ते लंडनला आले. 1916मध्ये बाबासाहेब लंडनला आले आणि त्याच्यानंतर हा सगळा ससेमिरा सुरू झाला. तो असा होता की तुम्ही आमची स्कॉलरशिप घेतलेली आहे, ठरलं असं आहे की तुम्ही आमच्या राज्यामध्ये संस्थानामध्ये नोकरी करणार आहात आणि प्रत्यक्षात मात्र नोकरी न करता तुम्ही तिकडेच आहात, त्यामुळे तुम्ही परत या, नोकरी करायला पाहिजे किंवा जे काही स्कॉलरशिप असेल किंवा जो काही दंड आहे, जे काही पैसे असतील ते तुम्ही दिले पाहिजे. ससेमिरा सुरू झाला आणि बाबासाहेबांना लंडन सोडून परत जावं लागलं. बाबासाहेब परत गेले आणि परत गेल्यानंतर मग त्यांनी तिथे सिडनेहॅम कॉलेजमध्ये नोकरी केली, प्राध्यापक म्हणून ते काम करू लागले. खरं म्हणजे बाबासाहेबांकडे कोलंबिया विद्यापीठाची PhD झालेली होती, कोलंबिया विद्यापीठाचं MA पण त्यांनी पूर्ण केलेलं होतं, त्यामुळे डॉक्टरेट मिळालेली होती. तरी सुद्धा बाबासाहेबांना पुन्हा लंडनला यायचंच होतं आणि हे पूर्ण शिक्षण करायचं होतंच, पण त्यामध्ये अडसर खूप होती. बाबासाहेब भारतामध्ये परत गेले, हा सगळा ससेमिरा असल्यामुळे परत ते पुढे गेले आणि त्यांची पुस्तकं जी आहेत ते पुस्तकं मागच्या बोटीनं येत होती, पण दरम्यानच्या काळामध्ये काहीतरी अपघात झाला, ती बोट बुडाली, त्यामध्ये सगळी पुस्तकं बाबासाहेबांची गेली. हा धक्का बाबासाहेबांना फार मोठा होता. बाबासाहेब भारतामध्ये आले आणि तो काळ फारच महत्वाचा होता सगळ्याच अर्थांनी. पहिलं महायुद्ध संपलेलं होतं आणि पहिलं महायुद्ध संपल्यानंतर बऱ्यापैकी सगळे संदर्भ बदललेले होते. महात्मा गांधी राजकीय पटलावर आलेले होते. बाबासाहेबांनी तेव्हा त्याच कालावधीमध्ये मूकनायक नावाचं पहिलं नियतकालिक त्यांचं जे आहे ते सुरू केलं होतं 1920 मध्ये. असं सगळं घडत होतं, पण तरी बाबासाहेबांना परत यायचं होतं. खरं म्हणजे बाबासाहेबांना एका अर्थानं एक महत्वाचा नेता म्हणून तेव्हाच लोकांनी स्वीकारलेलं होतं, पण तरीही बाबासाहेबांना पूर्ण PhD झालेली होती, नेता म्हणून लोकांनी स्वीकारलेलं होतं, तरी सुद्धा पुन्हा लंडनमध्ये यायचं होतं आणि शिक्षण पूर्ण करायचं होतं. म्हणून बाबासाहेब पुन्हा 1920 मध्ये लंडनला आले. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी ॲडमिशन घेतलं LSE मध्ये आणि मग त्यांचा सगळा प्रवास सुरू झाला. तेव्हा जे बाबासाहेब आले, साधारणपणे इतिहासच सांगतो की बाबासाहेब जेव्हा आले तेव्हा 1921 मध्ये ते इथं राहिले, या घरामध्ये राहिले. साधारणपणे किमान 1.5 ते 2 वर्ष बाबासाहेब या घरामध्ये राहिले असतील असं दिसतंय. खरं म्हणजे आता मी मुद्दाम तुम्हाला दाखवतोय की बाबासाहेब इथं राहिले ते घर नक्की काय होतं. हे घर खूप चांगलं जतन केलंय, ही चांगली गोष्ट आहे, कारण आपल्याकडे हा वारसा अनेकदा जपला जात नाही, पण बाबासाहेबांचा हा वारसा जपला जातोय, ही चांगली गोष्ट आहे. इथे हा निळा नील फलक पण आहे, निळा फलक आहे की बाबासाहेब इथे राहिले. हे बाबासाहेबांचं घर होतं, बाबासाहेब इथे बराच काळ होते आणि त्यांनी फार महत्वाचं काम इथे केलं.
खरं म्हणजे the problem of rupee हा जो प्रबंध बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला दिला, 1916-17मध्ये प्रवेश घेऊन सुद्धा त्यांना पुन्हा 1920ला परत यावं लागलं, कारण शिक्षणामध्ये फार मोठा खंड पडला. त्या कालावधीमध्ये बाबासाहेब इथे होते. मी मागे सांगितलं होतं, म्हणजे मी जेव्हा तळेगावच्या बाबासाहेबांच्या घरी गेलो होतो, तळेगाव आपलं जे आहे पुण्याजवळचं तळेगाव दाभाडे, तिथे बाबासाहेबांनी खास बंगला घेतला होता. आणि तिथे मला बाबासाहेबांचं व्हायोलिन दिसलं. बाबासाहेब व्हायोलिन वाजवायचे. बाबासाहेबांना बाकीचे खरं म्हणजे खूप कलासक्त असे बाबासाहेब होते, पण त्याचा बहुतेक वेळ हा अभ्यासामध्येच जायचा. मी लंडनमध्ये तर अवस्था अशी होती की मुळामध्ये खिशामध्ये पैसे नसायचे, त्यामुळे उपासमार व्हायची, काय कधी जेवायला मिळेल सांगता येत नव्हतं. पण तरी सुद्धा अथकपणे अभ्यास करणं, काम करणं एवढंच त्यांना माहिती होतं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जेव्हा 1920 मध्ये त्यांनी प्रवेश घेतला, तो लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये पण प्रवेश घेतला आणि त्याचवेळी ग्रेज इन मध्ये पण प्रवेश घेतला. म्हणजे एकाच वेळी DSc, doctor of science आणि त्याचवेळी बार ॲट लॉ, बॅरिस्टर अशा दोन्ही पदव्या बाबासाहेब मिळवत होते. त्यांना ते मिळालं सुद्धा. 1923-23 मध्ये मी जे मागाशी म्हटलं, प्रॉब्लेम ऑफ रुपी हा त्यांचा थेसिस त्यांनी सबमिट केला, त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी मिळाली. त्याचवेळी बार ॲट लॉ म्हणजे बॅरिस्टर ही पण पदवी मिळाली. याच कालावधीमध्ये मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे त्यांचं बाकी राजकीय काम सुरू होतं, सामाजिक काम सुरू होतं. खरं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे बाबासाहेब जेव्हा लंडनला आले तेव्हा बऱ्याच गोष्टी बदललेल्या होत्या. बाबासाहेबांचा अभ्यास फार वेगळ्या प्रकारे सुरू होता. की बाबासाहेबांची बेडरूम आहे, बाबासाहेब इथं राहायचे. अनेकांना माहिती असेल, बाबासाहेबांनी एक पुस्तक मिस एफ ला अर्पण केलेलं आहे. त्यांच्या एकूण भावजीवनामध्ये मिस एफ एक महत्वाची व्यक्तिरेखा आहे. याच घरामध्ये त्या होत्या, त्यांचं घर होतं, त्या घर मालकीण होत्या. तर बाबासाहेबांचं एकूणच या सगळ्या कालावधीमध्ये बाबासाहेब या घरामध्ये राहत असताना त्यांचं वाचन सुरू होतं, अभ्यास सुरू होता. आणि त्यांना आठवत असेल, त्यांनी एका पुस्तकामध्ये असं लिहिलंय की मी जेव्हा या घरामध्ये बसायचो तेव्हा रेल्वेचा आवाज प्रचंड यायचा. आता सुदैवाने रेल्वेचा आवाज येत नाहीये, पण अद्यापही ती रेल्वेची पटरी आहे. मी सहज बघत होतो की चाक फॉर्म्स नावाचं हे रेल्वे स्टेशन आहे, अंडरग्राऊंड रेल्वे स्टेशन आहे. आणि इथे रेल्वेचा आवाज, मी जेव्हा आलो, आता नेमका आवाज येत नाहीये, पण सतत रेल्वे येते, धडधडते. बाबासाहेबांनी असं लिहिलं होतं की मी अभ्यासाला बसतो आणि रेल्वेचा आवाज सुरू होतो. मला पहिल्यांदा असं वाटायचं की हा आवाज हा अडसर आहे, अडथळा आहे. पण नंतर माझ्या लक्षात आलं की आता हाच माझा सवंगडी आहे.
त्यामुळे या सवंगड्यासोबत माझा अभ्यास सुरू असतो असं बाबासाहेबांनी म्हटलं होतं. त्यामुळे हा सगळा परिसर म्हणजे याच्यामध्ये बदल काही झालेला नाहीये. हा बाकीच्या थोड्याशा रचना बदलल्या असतील, पण हा मागचा परिसर बघा, ही ट्रेन आता आलेली आहे. अशाच ट्रेन तेव्हा यायच्या आणि बाबासाहेबांचा अभ्यास सुरू असताना त्यांचं धडधड सुरू असायची. अशा सगळ्या याच्यामध्ये बाबासाहेबांनी अभ्यास केला. त्याचा अधिकाधिक वेळ खरं म्हणजे जायचा लायब्ररीमध्ये, ब्रिटिश लायब्ररीमध्ये बाबासाहेब बराच काळ जायचे. त्याचप्रमाणे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये पण जायचे, ग्रेझिनमध्ये जायचे आणि सगळीकडे जाऊन त्यांचा अभ्यास, चर्चा या सगळ्या सुरू असायच्या. या सगळ्या कालावधीमध्ये बाबासाहेब असं म्हणतात की मुळामध्ये मला एक महत्वाचा मुद्दा असा वाटतो की मला जे काम करायचं भारतामध्ये त्याच्यामध्ये जो शोषित घटक आहे, जो वंचित घटक आहे, त्याच्या अनुषंगाने काही काम करायचं असेल तर जातव्यवस्थेच्या अनुषंगाने आपल्याला महत्वाचं काम केलं पाहिजे. आणि लक्षात असं येतं की बाबासाहेबांनी जातव्यवस्थेच्या संदर्भामध्ये जे काम केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की या सगळ्याचं मूळ हे अर्थकारणात आहे. त्यामुळे अर्थकारण हा जर महत्वाचा घटक असेल तर मग इकॉनॉमिक्स महत्वाचं, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स महत्वाचं. आणि म्हणून लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी ज्या प्रकारचं संशोधन केलं, ज्या प्रकारचा अभ्यास केला, आणि मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांचा सगळा भर म्हणजे बाबासाहेबांनी इथे ज्या विषयांना प्रवेश घेतला होता त्यामध्ये पॉलिटिकल सायन्स होतं, त्यामध्ये अगदी जिओग्राफी होतं, त्यामध्ये सोशॉलॉजी होतं, त्यामध्ये इकॉनॉमिक्स होतं. बाबासाहेबांच्या लक्षात आलं होतं की तुम्हाला आंतरशाखीय पद्धतीनं सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. मी एका माणसाने एका वेळी किती गोष्टी कराव्या हा मला काय प्रश्न पडतो. सहजपणे दाखवतो की हा बाबासाहेबांचा चष्मा आहे. हा पलीकडचा माहिती नाहीये, पण हा जो आहे तो मात्र चष्मा बाबासाहेबांचाच आहे. आणि बाबासाहेबांनी जी दृष्टी दिली एकूण सगळ्याच गोष्टींकडे बघण्याची, ती मला फार महत्वाची वाटते. म्हणजे मी असा विचार करत होतो की खरं म्हणजे बाबासाहेबांनी ही मांडणी करेपर्यंत कोणाच्या लक्षातही हे मुद्दे आलेले नव्हते. पण ज्या प्रकारच्या समाजव्यवस्थेचा विचार बाबासाहेब करत होते, जातव्यवस्थेच्या अनुषंगाने बाबासाहेब जो विचार करत होते, जाती अंतर्गत संदर्भात जो विचार करत होते आणि त्या सगळ्याचा इकॉनॉमीच्या अनुषंगानं जो विचार किंवा जी मांडणी बाबासाहेब करत होते ती मला असं वाटतं की ती फार महत्वाची आहे. आता खरं म्हणजे हे घर बंद होण्याची वेळ आहे, त्यामुळे मला फार बोलता येत नाहीये, पण मला असं वाटतं की किमान अनेकांनी इच्छा व्यक्त केली की तुम्ही बाबासाहेबांच्या घरात जात आहात लंडनमधल्या, तर किमान ते घर आम्हालाही बघू द्या, आम्हालाही किमान ते घर पाहता येईल. आता नुकतंच पुस्तक आलंय आंबेडकर इन लंडन नावाचं. हे पुस्तक खूप महत्वाचं आहे आणि मला असं वाटतं की हे पुस्तक सुद्धा वाचायला पाहिजे. त्यामध्ये लंडनमध्ये बाबासाहेबांनी काय केलं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 1916 मध्ये आले, नंतर परत गेले आणि 4 वर्ष त्यांना परवानगी दिलेली होती की तुम्हाला परत येऊन तुमचा थेसिस सबमिट करावा लागेल. 1920 मध्ये परत आले आणि 1923ला त्यांचा थेसिस त्यांनी सबमिट केला आणि TSC मिळवली आणि बॅरिस्टर पण झाले.
त्यामुळे आणि त्याच कालावधीमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बाकी राजकीय, सामाजिक काम, मूकनायक वगैरे हे सगळं सुरू होतं. एक माणूस एका वेळी किती गोष्टी करू शकतो हे खरं म्हणजे फार आश्चर्यकारक आहे. आणि त्यातही पैसे नाहीत, बाकी सगळ्या अडचणी आहेत. अशा सगळ्या अडचणींवर मात करत बाबासाहेब ज्या प्रकारचं काम करत होते, ज्या प्रकारचं लेखन करत होते, ज्या प्रकारचं संशोधन करत होते, ज्या प्रकारचं राजकारण करत होते, हे फार व्यवस्थितपणे समजून घेतलं पाहिजे असं मला वाटलं. आणि म्हणून ज्या घरामध्ये बाबासाहेब होते ते घर पाहणं तेवढंच महत्वाचं होतं. मगापासून गेले 2-3 तास इथंच बसलोय आणि पाहतोय, निहाळतोय. बाबासाहेब जेव्हा इथे लिहित असतील, जेव्हा इथे अभ्यास करत असतील, वाचन करत असतील, तर काय काय गोष्टी घडल्या असतील असे मी सहजपणे फक्त स्वतःशीच विचार करत होतो. आणि मला असं वाटतं की या प्रक्रियेमध्ये तुम्हालाही सहभागी करून घेतलं पाहिजे. बाकी सविस्तरपणे मी लिहीनच, पण फक्त आत्ता किमान नोंदवलं आणि मी कुठे आहे हे दाखवलं. ज्यांनी लंडनमधलं बाबासाहेबांचं घर पाहिलं नाही, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 10 KHR असं बाबासाहेबांच्या अनेक पत्रांवर सुरुवातीला म्हटलेलं असतं. ते 10 KHR म्हणजे हे घर आहे हे अनेकांना माहिती नसेल, पण बाबासाहेबांच्या अनेक पुस्तकांमध्ये, पत्रांमध्ये या घराचा उल्लेख येतो. त्यामुळे ते घर सहजपणे मुद्दाम दाखवलं. एनिवे, बाकी बोलत राहूच. भेटूया. जय भीम.